Rashtrayswaha.
आणि मग शेवटी सावरकरांचा शब्द आणि शब्द सेहेचाळीसच्या सभांमधला खरा ठरला. आणि आता बावन्नची निवडणूक होणार आणि निवडणुकीला सामोरं जायला लागणार आपल्याला. आता आपण सिलेक्टेड पंतप्रधान आहोत, आता आपल्याला इलेक्टेड व्हायचं असेल तर आपल्या सगळ्यात मोठा शत्रू आणि सगळ्यात लोकप्रिय कोण आहे तर विनायक दामोदर सावरकर आणि हिंदू महासभा यांना दिलेला शब्द शब्द खरा ठरला. आपण सगळे दिलेले शब्द मातीमोल केले. आपण हिंदूंची शिरकाण झालं, सत्तर लाख hindu निर्वासित होऊन परत आले. आता एकशे टक्के हिंदू महासभा निवडून येणार, आपलं काही खरं नाही. आता एक चमत्कार आणि तो नथुराम गोडसेने घडवला. आणि पूर्वी कधीतरी नथुराम गोडसे हिंदू महासभेमध्ये होता आणि त्यावेळेला सावरकर हिंदू महासभेचे अध्यक्ष होते. जेव्हा गांधी हत्या झाली तेव्हा सावरकर हिंदू महासभेचे अध्यक्ष नव्हते. म्हणून सावरकरांना सरदार पटेल, बाबासाहेब आंबेडकर सगळ्यांचा विरोध होता सावरकरांना या खटल्यामध्ये गोवण्यामध्ये. तरी सुद्धा अट्टाहासाने नेहरूंनी त्यांना गोवलं आणि त्या नेहरूंच्या अट्टाहासासमोर आंबेडकरांचं पण आणि पटेलांचं पण काहीही चाललं नाही. पण मग आंबेडकरांनी मात्र संपूर्ण मदत करायचं ठरवलं आणि भोपटकर नावाचे जे सावरकरांचे वकील होते गांधी हत्या केस चालवणारे, त्यांना दिल्लीला बोलवून खाजगी ब त्यांच्याशी बसून त्यांना सांगितलं, तुम्हाला जे हवं ते कागदपत्र मी देईन, पण सावरकरांना या नेहरूंनी मुद्दामून अडकवलेलं आहे, यांना सोडवा. ज्या ज्या वेळेला हिअरिंग असायचं सावरकरांचं गांधी हत्येचं, त्यातल्या तीन हिअरिंगना स्वतः बाबासाहेब आंबेडकर कोर्टामध्ये पहिल्या रांगेत बसायचे. का? नकळतपणे जज्जावर एक प्रेशर येतं. ज्या दिवशी विद्याचरण निकाल दिला, नथुराम आणि नाना आपट्याला फाशी दिली, बाकीच्या मदनलाल पावा आणि यांना जन्मठेप दिली गोडसे, गोपाळ गोडसेंना, आणि सावरकरांना संपूर्णपणे निर्दोष मुक्त केलं. तो जो निकाल दिला तेव्हा पण बाबासाहेब पहिल्या रांगेमध्ये हजर होते. स्वतंत्र भारतामध्ये एका हत्येच्या केसमध्ये त्या भारतासाठी संपूर्ण आयुष्याचं योगदान अख्खं होळी करणारा हा पहिला, जगातला पहिला देश असेल आणि पहिला हा देशभक्त असेल की तो देश स्वतंत्र झाल्यानंतर त्याला सहाशे दिवस खुनी आरोपी क्रमांक आठ म्हणून जेलमध्ये सडावं लागलं. तिथनं बाहेर आले. बाहेर आल्यानंतर आपल्या देशाचा लचका तोडून एक इस्लामिक राष्ट्र उभं राहिलं पाकिस्तान. त्यांचा पहिला पंतप्रधान लियाकत अली खान भारत भेटीवरती याच गुलाबाच्या फुलांनी बोलवला. तो येणार, त्याच्या सिक्युरिटीसाठी आमच्या तात्यारावांना मुंबईतनं उचललं आणि बेळगावच्या जेलमध्ये टाकलं. तो नालायक आला, तो पाच दिवस इथे पेठा खाऊन आमचा शाही इतमामात त्याचं सगळं आदरातिथ्य झालं. तो पाकिस्तानात निघून गेला. पाकिस्तानात निघून गेल्यानंतर पुढचे पंधरा दिवस सावरकरांना ह्याच्यासाठी आम्ही बेळगावमध्ये टाकलेलं आहे, हे सरकार विसरलं. मग कोणीतरी आठवण करून दिली, ओ सॉरी सॉरी सॉरी, ते राहिले नाही का तिकडे, त्यांना काढा काढा काढा. मग त्यांना बाहेर काढलं.
Rashtraya Swaha.